का पोरी आमच्या भाच्या ते मामाचं नाव हुडकायला लागले त्या काय मामीच्या हातावर. गावलं का ग तुम्हाला?
दिसलं का?
एस बी काढले.
एस बी म्हणजे काय?
अगं पहिलं अक्षर काढलंय. एस काढलंय मामीचं स्वातीचं आणि बी काढलंय बिरदेवचं मामाचं.
होय. हा, भाच्याने नुसतं यार गाठलंय. ही माझ्या मोठ्या मामाच बहिणीची बारकी पोरगी गुड्डी आहे. दीदी बसली बाहेर.
आयला आमचा गोडल्या कसा शांत आहे बस सगळ्यात.
हा, तुला असं त्रास.
हाय का कोणाला त्रास? पाय धुवून पाणी प्यावं त्या पुरीच.
बघा आम्ही किती बांगड्या घातल्या.
हा, आमच्या बांगड्या बघा, आम्ही किती बांगड्या घातल्या.
कुणीच एवढ्या घातल्या नाही.
मामीने सुद्धा कमी बांगड्या घातल्या त्या.
हाय का? मामीने सांगा कुठली पुरगी आवडली सगळ्यात जास्त. हाय काय? मामीने सुद्धा ती हिरली बरोबर.
सगळ्यांना तीच पोरगी आवडते, कारण ती शांत आहे, कडकड नाही, कुणाला बोलत नाही, कुणाला त्रास देत नाही.
ए हे ती छान आहे बरं, बडबडी आहे.
असावं बडबड तरी एखादा असावं.
कारभार
पाहुणे भाऊ काय फोनवरच सारखे कारभारी हे जण सारखं फोनच चालू आहे ह्यांचं.
नाही नाही ह्यांचे कारभार आहेत.
आहोंचे कारभार ही काय आहो.
बहिणी सिस्टरचं कारभार आहे त्यांच्यावर.
हॅलो
हा
तुम्हीच बोला त्यांच्यावर. ओ ताई, ते त्यांच्याकडे फोन.
हा काय म्हण
पोरी चांगल्या नटव.
अहो टाइम भेटत नाही म्हणून आताच नटलाय.
तुला सगळ्यांनी कमेंट केली ती अजून नवरीच्या हातात थोडा भरला तर तुझ्या हातात बांगडी नव्हती.
आमच्यात आज बांगड्या होत्या व.
आणि साल काल सगळ्या कमेंट आहेत ह्या उलटी प्रथा कुठनं काढली,
ए ए
कसली?
भाऊजीच्या पाया पडते ते कोण म्हणले, भाऊजीच्या पाया पडाय नसते.
बाई तारीख कोणाची?
हा, चुकलं की वहिनी पडले की आमच्या नंतर.
हा
कसली तारीख केलेली आपण?
पद्धत चुकी झाली बा.
होय, म्हणजे बघणारे सुद्धा बारीक लक्ष देऊन बघतील म्हणायच्या.
मग सगळी म्हणली चुकली, चुकली तू याला पाडली जाता गेल्यानंतर
अहो काय करायचं, एवढं मोठं ती घर बघून शहरातलं मी येर पाडले.
नवीन नवीन घरात याला पाडलं. अगं मावशी किती तुझ्या कामागम झाली इकडं.
मावशीने माझ्या टोपल्यावर भाकरी केल्या म्हणून का म्हणता बाबली. ये मावशी नेल पेंट लाव तुला.
बसा बसा लेक लावते बसा.
आता तर आली बाय बाय माझी मावशी,
पुन्हा बांगड्या
हम्म
माझी माझी मावशी
पुन्हा घालू बांगड्या.
आणि कोण म्हणतंय आमची मावशी
बारकी मावशी लाडाची असती वा,
असं आहे काय?
भाकर चालू आहे ग, भाजाय चालू आहे भाकर.
लाड करते.
असं एक जाऊ दे, करपण केली तर
मी बघते
एक भाकर चालू आहे.
करपण केली तर जाऊ त्याला का असतं या.
उकडायला लागली तिला पण बाहेर पळाली.
शापुरीच कसल्या सगळं शांत चाललंय बघा, लेकरू कसं खेळतंय या.
ती रात्री तीन वाजेपर्यंत कालवा मुलगी
ह्यांचं आहे बघा, हे मुलगा आहे का मुलगी आहे? होय भारी आहे भारी आहे, शांत खेळते पण रात्री लय दमवत त्या.
तीन वाजेपर्यंत.
तुम्ही झोपला नसताल मग?
नाही ना, जोडी बांधली नाही तर अशी तेव्हा झोपली.
होय मग तीन वाजेपर्यंत जागवता तुम्ही?
हा साडेतीन पर्यंत जागे होतो आम्ही.
मग बरं आहे. पाहुणे बाय काय बोलणार त्या,
कोण बी सारखंच तुम्ही व्हिडिओ काढते.
आणते की
कंटाळला काय व्हिडिओला?
काय त्यांना म्हणजे काय बोलायचं, तुम्ही कसं बोलता त्यांना काय कळत नाही व.
भाषा माझी कळणार का?
त्यांना वाटतं आपण जर काही वेड वाकडं बोलू तर आपल्याला कोण काय म्हणतंय काय की, भीती मनात बसते त्यांच्या.
कशाचं भीती आहे?
व्हिडिओ पाठवले का?
हा, आणि त्यांचं कारभारी आहे का अहो, इथलं आपलंच व्हिडिओ घेतात आणि बायकोला शेअर करते.
हा
तर कारण त्यात बायको दिसते ना त्यांची.
अभिमान वाटत असा
मग काय
असू दे.
मोबाईल वरती आहे का नाही बाळा? ह्या बाळाला तर बघा, या बाळाच्या मम्मीला पायाला सुद्धा मेहंदी काढली.
आणि त्याला नखपालीच आहे खायला पोट भरतंय. तो फार उघडून दे जरा, म्हणजे चेहरा बिरा सगळा भारी होते.
लय छान आहे. पण रात्री लय रडलं, झोपू दिलं नाही कुणालाच. ह्या ताईन मी तर रात्रभर जाग होतो. मी जरा झोपली पण ह्या पोरांचं बाळ उठलं का अजून उठले ह्या.
साडेतीन पावणे चार ला झोपलो.
आम्हाला उठवायला आले उठा म्हणून, तेव्हा आम्ही झोपलो.
मोना किती सिरियस झाली या.
मोना सिरियस झाले. मोनाला तर बांगडी इकडं ना इकडं सरकना, तीनदा बांगड्या चढवल्या.
मग अगं मा
अजून कमी येते अजून, आता बसतच नाही त्यामध्ये.
मामाचं लग्न आहे, मामीचं.
मामाचं आणि मामीचं लग्न, मामाचं म्हणलं तरी होतंय तर मामीचं म्हणलं.
रोज पेप्श्या खाऊन खाऊन ही करते पेप्सी तरी घरी. आज पेप्सी मागे कोणी आज मनान बांगड्या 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 नुसतं बांगड्या डोक्याला त्या.
आज खायला नाही बांगड्या नखपालीस मेहंदी पाहिजे आज.
गोडीला तो मागाशी भरली नाही, गोडीला भरली नाही मागाशी. उठून आली त्यातनं गोडीला भरली नाही, पण गोडीला मायापाशी सांगत आली.
ह्यावर माया आल्या आमच्या बांगड्या घालून.
वा कसं काय वार मायला नटली बाबा.
तुमच्या बांगड्या दाखवा काकी.
अ मामी अजून घालाय नव्हती व्हायचं. इकडे इकडे हात दावा की हवं.
आता उचलायचं नाही तर हात भाकरी करायचं सुद्धा.
हा अहो आम्हाला उपाशी मारसाल
माझ्या तर बघा सगळ्यांच्या अं, लय यायचं माझ्या.
हाय काय. आणि ही वर माय मोकळीच आहे या.
मोकळीच आहे की मग तिच्याकडे काय गटुडच नाही.
<laughs> धडाम धड फटाकडे येते ना.
चल चल बाहेर चल
बाहेर जातो.
बाहेर जाऊया, थांब दोन मिनिटं.
कुठं चालला आता?
जातो बाहेर.
उकडायला लागले मावलं व.
अहो हे तर पंखा चालला कसा गार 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 फिरतोय या.
येतो बाहेर. चल.
येतो काय लेखीला घेऊन म्हणजे काय आणायचं का पेशल तसं काय असलं सांगा.
आणायचंय.
काय आणायचं लेखीला आम्हाला सांगू ना, सांगा आणा की म्हणजे.
सांगायचं नसतं जावायला आहे का?
सिक्रेट असतं माया लेकीचं.
अहो सगळ्यांनी लेखीला घेतले, जावाय मोकळाच ठेवला इथं. काय सांगायचं या, जावाय मोकळाच पळून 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 घालायला.
जावायला मेहंदी काढायला म्हणलं का जावाय पडतोय लांब लांब चार हातावर.
कशाला कोण बोलवलं? जे जे ते नादात आहे ते.
होय मेहून आणत की बोलवून नवरदेव काढाय बाबा तूच तू नवरदेव आहे म्हणताय त्याला, म्हणताय आम्हाला नको.
हे कशाला मेहोना
आता म्हणताय कशाला कोण आणतोय बी.
कशा हे मेहोना आला बी नाही माझ्याकडं.
स्वतःच्या लग्नात मग पायासकट काढून बसलो होतो.
मेहोना मेहोना बसला बायको पशी मेहंदी काढत लगेचच.
ते स्वतःच्या लग्नाच्या वेळेस त्याला हौस आता झालंय गेलंय म्हणून तुम्हाला हौस नाही वा.
असं आहे काय?
तुमच्या लग्नात कसं चार रोज काढून बसला होता आधीच.
का
लग्नाला तांदळाला आला त्यावेळेस मेहंदी पण नव्हती, आता निघून गेलती
आता काय करायचं? मी इकडे बोलवलं लवकर तर
लवकर. म्हणजे आमच्याकडे लोटांगण होतं. होय वहिनी, लोटांगण कसं वाटलं असं?
छान वाटलं.
छान वाटलं. म्हणजे गावाला येडा घालायचं म्हटल्यावर काही जो काही बी. त्या तिथं त्यांच्या तिथं किती बिल्डिंग मधनं खाली उतरूस तर चालत असते. तिथनं खाली गाडी नाही तर रिक्षा आहे. त्यांना चालायची सवय नसते.
पाहुण्यासनी काय चहा बी गरम गार काय दिलं नाही काय नाही,
आणा मग भावानी त्यांच्या त्यांच्या
काय अवघड झालंय.
एवढं काळजी जायचं तर.
आहे का नाही? आमच्याकडे नाही तर पैसे, भावाच्या खिशात नाही तर पैसे.
पर्स गच भरले असते तुमच्या.
पर्स भरले ते की टिकली आहे त्या, पावडरी आहे त्या, नखपालिश आहे त्या, मेहंदी आहे त्या, कानातले ती गळ्यातले असले आमच्या पर्स मध्ये. पर्स मध्ये असलं सामान आहे.
एव एवढी मोठी मावशी बसली माग.
महाग बसले पर्स मध्ये तर नाही ना बसले.
<laughs>
बाळ कसं बघतंय.
काढली
काय बाळा,
बघत आहे बाळ.
बांगडी कापून काढली काय?
कोण आहे बिचारी?
नाही बाई, सगळ्या बांगड्या काढून काढल्या.
तिचं काय नाही, एक नाही दोन नाही. ती बी म्हणत असेल आज दिवसभर शांत आहे, संध्याकाळी धावती सगळ्यासनीच का, संध्याकाळी सगळ्यासनीच धावती का म्हणत असेल.
ऐकतंय कसं बघ बघ आली कसं तोंडाला.
संध्याकाळी जुळी ह्या दरवाजाला आणि ह्या दरवाजाला बांधायला होती. आज मंडपाला बांधायचंय, मंडपाला आज हळदीला जायचं आहे आज.
रानात आहे, रानात आहे, रानात आहे जायचं.
हा
लग्नाच्या ठिकाणी मंडप घालायला चालू आहे तिथं. अडकल तोंडात आणि इकडं.
तोंडात घालू घाल नको.
अगं नवरीला उद्या काय खायला नाही, आज पोट भरून घालाय खायला तर.
आज पण गोडच खायचं, तिखट खायचं नाही.
मग तीच म्हणते तर
ए बाळा, तुझ्या माऊला खायला दिलं का?
तू काय तसं उपास धरायचं काय खरं असतं, तसं खायचं भूक लागली पोट भरून का नाही हो?
हा, तुमच्यासारखं खरं ज्याचं बायको प्रेम आहे, ज्या बायकोचं नवऱ्या प्रेम आहे का तिकडं उपास धरते, ज्याचं नाही ते धरत नाही.
अगं कडक उपास धरणार काय तर बायका शिवाय द्यायची देते तेच पुन्हा.
मोड नाही नाही मोडते ती उपवास, चोरून लाडू खाते ती.
हा
हा, ज्याच्या मनात प्रेम नाही ते असं आहे.
हा हा
अजून पाणी.
तरी म्हणलं जगली कशी काय इतके दिवस.
जगायला त्याचा काय संबंध आहे? मी माझ्या माझ्या पोटाला खातीच की. माझ्यासाठी नाही कोणी उपवास केला म्हणून मी काय म्हणत नाही.
बघितलं का? चांगली आली की बरं का.
लेकीत नाही तुम्हाला वाईट गुण कुठलं दिसते तर सांगा.
ते नाव का?
काय वाईट करते त्या लेकी? हा, जावाय नुसतं सासवांपाशी कंप्लीट करायला जायचं. तुमची कंप्लीट आम्ही कोणापाशी करू? गप्प बसताय आता.